हॅलो, नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बाहेर फिरायला जाणार आहे, पुण्यामध्ये जाणार आहे. प्लस त्याच्यानंतर पुण्यामध्ये कात्रजमध्ये इस्कॉन टेम्पल आहे, इस्कॉन टेम्पल तिथे जाणार आहे. खूप दिवस झाले तिथं जाणं झालं नाही, सो आज तिथे जाणार आहोत. आणि तिथूनच जवळ अंजूचं घर आहे, जवळ म्हणजे थोडंसं लांब आहे. तर अंजूच्या घरीसुद्धा अंजूला सरप्राईज द्यायचं आहे आज. सो आज आम्ही अंजूला सरप्राईज देणार आहे. सो आपण सगळ्यांनी बघूया व्हिडिओमध्ये पुढे काय काय होते. चला तर मग भेटूया पुढे. आपण निघालोय फिरायला. पुण्यामध्ये आलो आहे, ते त्यांचं शॉपिंग करायला गेले आणि आम्ही त्यांची वाट बघत बसलो. गाडी पार्किंग केलेली आहे. आम्ही आता बिल्डिंगच्या खाली लिफ्टने वरती चाललो आहे. सो आता आम्ही सरप्राईज देणार आहे अंजूला, बघू आता.
सरप्राईज देणार आहे.
त्या दीदीचा चष्मा छान आहे.
सई आता मी घेऊन जाणार सई.
कॅमेराला कॅमेरा का? हा? काकांना शोधायला गेले.
अगं ए, आवाज जातोय ना व्हिडिओत.
पाडशील मला.
खाऊ तुझ्यासाठी खाऊ.
मम्मी बघ माझा न्यू चष्मा.
खाऊ
मी सईचा चष्मा चोरला.
ए खाऊ तुझ्यासाठी खाऊ. सरप्राईज दिला की असं आल्यावरती जेवण बनवलं.
मम्मी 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 मम्मी
सो सरप्राईज देताना जरा विचार करून सरप्राईज देत जा.
ए मम्मी, असं काय नसतं ना.
मग काय, अचानक सरप्राईज दिल्यावर काम तर करायलाच लागत.
मला पेढे दिलं, तू खूप घेतलंस.
करतोय मग आता काम, चपात्या शेकतोय.
चांदी आणि
या सगळ्यांनी चपात्या शेकायला.
अरे लवकर ये ना.
स्वयंपाक सगळा करून झाला, दोघींनी मिळून केला आणि त्याच्यानंतर आम्ही पटकन जेवण करून घेतलं. जेवण करून झाल्याच्यानंतर आम्ही खूप साऱ्या गप्पा मारल्या, खूप मजा मस्ती केली. फक्त ते रेकॉर्डिंग करता नाही आलं मला, थोडंच रेकॉर्डिंग करता आलं. त्याच्यानंतर मी इस्कॉन मंदिरात गेले हो. इस्कॉन मंदिरामध्ये पण खूप छान दर्शन झालं. खूप सारे व्हिडिओ केले, खूप सारी मजा केली. इस्कॉन मंदिराचा दर्शनाचा व्हिडिओ आम्ही नेक्स्ट व्हिडिओमध्ये टाकणार आहे, नेक्स्ट व्हिडिओ करणार आहे. आताच्या व्हिडिओमध्ये मी एवढंच फक्त माझ्या बहिणीच्या घरातलं तिला जे मी सरप्राईज दिलं, आम्ही जी मजा केली ती थोडीफार ते मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे मंदिर आहे इस्कॉनचं. आम्ही एक शॉट टाकत आहे, पुढे व्हिडिओ बघताल तर खूप सुंदर आहे. तर माझा नेक्स्ट व्हिडिओ नक्की बघा, तुम्हालासुद्धा आवडेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. आणि व्हिडिओला छान छान कमेंट करा, लाईक करा. Thank you.
And I don't really know what comes next. I'm just doing my best, even
गावाला परत निघालो. सकाळी जवळपास साडेसहाच्या सुमारास आम्ही निघालो. सकाळी सकाळची खूप थंडी होती, प्लस वातावरण एवढं सुंदर होतं. चंद्र चंद्रदर्शनसुद्धा झालं मला सकाळ सकाळ. नंतर सूर्यदर्शनसुद्धा झालं. थंडी प्रचंड होती, खूप गारटलो होतो आम्ही. पण सईची स्कूल होती, माझा जॉब होता, त्यामुळे लवकर निघावं लागलं. आणि दोन दिवस खूप छान गेले. अंजूकडे गेले, तो मंदिरात दर्शनासाठी गेले. मंदिराचा ब्लॉगसुद्धा येणार आहे, इस्कॉन मंदिराचा, तो सुद्धा नक्की बघा. रस्त्याने जाताना खूप सुंदर अशी शेती होती, ज्यात झेंडूची लाल पिवळी फुलं होती. भरपूर प्रकारची शेती होती तशी. त्याच्यामध्ये जास्त करून मला झेंडूची शेती खूप आवडली. एकदम मोठं उदार दिसत होतं, शांत रोड होता आणि ही झेंडूची शेती किती सुंदर दिसते, किती सुंदर वाटते. आणि असा फायनली व्हिडिओचा एंड होत आहे. आणि व्हिडिओचे नवीन कोण बघत असतील त्यांनी चॅनलला नक्कीच भेट द्या, सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, छान छान कमेंट करा. ह्या एरियातलं कोण असेल.